नमस्कार, मी हेमंत फाटक बोलतो, राहतो चिंचखरी फाटकवाडी, तालुका जिल्हा रत्नागिरी. हे माझी नैसर्गिक शेती आहे. ह्या शेतीमध्ये मी भात करतो. भातामध्ये 12 व्हरायटी आहेत वेगवेगळ्या, प्रत्येकी 2 गुंठे याप्रमाणे लागवड केलेली आहे. हे आपण पाहतो हे जांभळं भात आहे, त्याच्यापुढे दिल्ली राईस आहे, आणखी वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. हे पाहू शकता आपण शेत माझं अतिशय समाधानकारक वाढ आहे. तसेच माझी नारळाची बाग आहे, यालाही 2015पासून कोणतंही रासायनिक खत दिलेलं नाही आहे. त्यांचंही पीक चांगल्या प्रकारे येत आहे. भात शेती, नारळ, आंबा, काजू, थोड्या प्रमाणात सुपारी असे मी पिकं नैसर्गिक पद्धतीने घेतो. या पद्धतीचं नाव आहे डॉक्टर सुभाष पाळेकर नैसर्गिक शेती. कोणताही गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत किंवा रासायनिक खत येत नाही, ते आम्ही वापरत नाही. आम्ही फक्त घनजीवामृत, आच्छादन, जीवामृत आणि सप्तधान्यांकूर याचा वापर करतो. मी 1982पासून जून ही शेती करतो. मी नेहमीच कृषी विभागाच्या संपर्कात असतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पण पहिले काही वर्ष रासायनिक शेती केली, परंतु ह्याचा फायदा मला नैसर्गिक शेतीचा फायदा आरोग्यासाठी झाला. आपण विषमुक्त अन्न लोकांना देतो आणि स्वतः घरी खातो, त्याच्यामुळे मी खूप समाधानी आहे. ह्या सर्व कामाची शासनाने दखल घेऊन मला 2021चा शेतीनिष्ठ शेतकरी हा पुरस्कार दिला आहे. आपण पाहताय हे भात आहे दोडक, हे लाल व्हरायटी आहे, 90 दिवसामध्ये तयार होते. हे उशिरा पेरलं मी 1 जुलैच्या दरम्यान आणि आता हे दूध भरून दाणा तयार होण्याच्या अवस्थेत आहे. हा दाणा आतून लाल असतो, भाकरीसाठी व भातासाठी पण हा अतिशय उत्कृष्ट आहे. ह्याच्यामध्ये जीवनद्रव्य भरपूर प्रमाणात आहेत, प्रतिकारशक्ती चांगली वाढते, ताकद चांगली येते. त्याच्यानंतर शिरगाव शेती फार्मचे प्रमुख दळवी सर यांनी मला काही व्हरायटी दिल्या. त्याच्यामध्ये हे आहे, आता पाहतोय आपण हे धनेसाळ आहे, सॅम्पल म्हणून दिलं आहे मला त्याने 50-50 ग्रॅम, ते मी लावलं आहे, चांगल्यापैकी झालेलं आहे. आणखीन ह्या 4 व्हरायटी आहेत, त्यांची नावं काय मला माहिती नाही आहेत, पण घरी लिहून ठेवले आहेत. हेही चांगलं आलेलं आहे.
आणि हे एक आहे भंडाऱ्यावरून नैसर्गिक शेतीमध्ये एक ग्रुप आहे आमचा, त्याच्यात भंडाऱ्यातले एक शेतकरी आहेत अतिशय प्रगतशील. त्यांनी मी त्यांच्याकडे मागवलं, त्यांनी मला पाठवलं. हे आहे पार्वतीसूत. त्याच्या पुढे आहेत आपल्याकडे वरंगल म्हणून आहे लाल व्हरायटी, त्याच्यानंतर वाडाकोलम आहे, दिल्ली राईस आहे आणि इथे एक जांभळं भात आहे. अशा 12-13 व्हरायटी आहेत. याच्यामध्ये कोणतंही खत वापरत नाही, फक्त घनजीवामृत आणि जीवामृत आणि सप्तधान्य अंकुर. ह्या शेतीमध्ये मी खूप समाधानी आहे.
मित्रांनो, जय शिवराय। मी Sachin Bhapkar. आपलंशिवारआपलाव्यवसाय या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। शेतकरी मित्रांनो, आज मोठ्या प्रमाणावर लहान मोठे शेतकरी रासायनिक शेतीकडे वळले आहे। त्यांना माहीत आहे की यात मोठ्या प्रमाणावर नुकसान आहे, शेतीचं नुकसान आहे, मानवी शरीराचं नुकसान आहे, तरीही मोठ्या प्रमाणात शेतकरी रासायनिक शेतीकडे वळले, रासायनिक शेती करतात। मित्रांनो, जास्त उत्पादन मिळण्यासाठी आणि कमी मेहनतीमध्ये जास्त उत्पादन घेण्यासाठी लहान मोठे शेतकरी रासायनिक शेती करतात। असे भरपूर शेतकरी आहेत जे रासायनिक शेती करतात, पण असेही काही शेतकरी आहेत जे नैसर्गिक पद्धतीने शेती करतात। असेच एक शेतकरी आहेत हेमंत फाटक, जे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फाटकवाडी तालुक्यामध्ये चिंचखरी येथे राहणारे हेमंत पाठक हे पूर्णतः नैसर्गिक पद्धतीने शेती करतात। याही परिस्थितीमध्ये हेमंत पाठकजी नैसर्गिक शेती करतात। 1982 मध्ये ज्यावेळेस त्यांनी दहावी केलं, वडील नैसर्गिक शेती करायचे। 1982 मध्ये जेव्हा त्यांनी दहावी केलं, दहावी केल्यानंतर त्यांनी शेती करण्याचा निर्णय घेतला। त्या काळी गव्हर्नमेंट सर्व्हिस लागायची, सरकारी नोकऱ्या भरपूर लागायच्या, चांगल्या चांगल्या पदावर त्यावेळेस लोक लागलेले आहेत। पण हेमंत पाठकजी यांनी सरकारी नोकरी न करता शेतीच करण्याचा निर्णय घेतला। रत्नागिरीपासून 8 किलोमीटरवर चिंचखरी हे गाव आहे। या गावामध्ये हेमंत पाठकजी यांचं 5 एकर शेत आहे। अर्ध्या बाजूनी जंगलानी वेढलेलं आणि अर्ध्या बाजूनी खाडीनी वेढलेलं त्यांचं शेत आहे। शेताची परिस्थिती अशी आहे की भरती ओहोटीमध्ये कधी कधी त्यांच्या शेतामध्ये पाणी येतं आणि दोन तीनदा त्यांनी सांगितलंय, दोन तीनदा शेतामध्ये पाणी येऊन गेलं आणि जेव्हा शेतामध्ये पाणी येतं तर 3 वर्ष शेती होत नाही। एकीकडे खाडीचं पाणी, दुसरीकडे बाजूनी जंगल, जंगलातले जनावर शेतात येतात, बंदरांचा ग्रुप 40-50च्या ग्रुपनी बंदरं येतात, शेतीचं नुकसान करतात। पण याही त्याला त्यामुळे त्यांनी मग सगळ्यात पहिले रासायनिक शेतीकडे म्हणजे त्यांनी आपला कल रासायनिक शेतीकडे केला की रासायनिक शेती करायची। पण रासायनिक शेती करताना जेव्हा त्यांना कळलं की आपण स्वतःही रासायनिक खताद्वारे आपण विष खात आहे आणि लोकांनाही आपण धान्याद्वारे फळाद्वारे विष देत आहे, त्याच्यामुळे मग त्यांनी हे डिसाईड केलं की नैसर्गिक शेती, रासायनिक शेती न करता वेगळ्या पद्धतीची शेती करायची। मग त्यावेळेस त्यांना मग डॉक्टर सुभाष पाळेकर सर यांच्या नैसर्गिक शेतीबद्दल कळलं।
त्यांनी मग त्याचा नैसर्गिक शेतीचा अभ्यास करून मग त्यांनी नैसर्गिक शेती करण्याचा निर्णय घेतला। डॉक्टर सुभाष पाळेकर सर हे नैसर्गिक शेतीचे जनक आहेत। जेव्हा फाटक सरांनी नैसर्गिक शेतीचा निर्णय घेतला त्यावेळेस त्यांना सुरुवातीला भरपूर अडचणीचा सामना करावा लागला। वेगवेगळे भाताचे वाण ते लावतात। जवळपास 12 प्रकारचे वाण ते आपल्या 2.5 एकरच्या शेतामध्ये लावतात। 2-2 गुंठ्यामध्ये भाताचे वाण लावतात, वेगवेगळे पीक, आणि 2.5 एकरमध्ये त्यांची फळांची शेती आहे। नारळाचे झाड आहे, आंब्याचे झाड आहे, हापूस आंबा 130च्या जवळपास झाड आहे, नारळाचे 200च्या जवळपास झाड आहे, केसर आंब्याचे झाडं लावले त्यांनी, आता त्यांचं उत्पादन सुरू झालेलं आहे। त्याच्यानंतर काजूचे 50 छोटे झाड आहे का 50 मोठे झाड आहे, त्यातून त्यांना उत्पादन मिळते। केळीचे झाड आहे, त्याच्यानंतर सुपारीचे झाड आहे आणि एक शेततळ आहे जे त्यांनी करारावर दिलेलं आहे, त्यातूनही त्यांना वर्षाचं 25-30 हजार रुपये उत्पन्न मिळते। जे कराराने शेततळ करत आहे त्यात ते कोळंबी या फिशचं पालन करत आहे, माशाचं पालन करत आहे। शेतकरी मित्रांनो, 15 वर्षापासून ते शेती करत आहेत, पण रासायनिक शेतीचा एकही कण, रासायनिक खताचा किंवा रासायनिक फवारणी, कोणत्याच प्रकारची फवारणी त्यांनी आपल्या शेतात केली नाही आहे, पण तरीही ते नैसर्गिक पद्धतीने शेती करतात। मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की जर ते नैसर्गिक पद्धतीने शेती करत आहे तर मग त्यांच्या शेतामध्ये कीड आहे, किड्याचं प्रमाण आहे किंवा अजूनही खूप काही रोग येतात, तर त्यावर ते कसे मात करतात? तर त्यासाठी ते जीवामृत यूज करतात। झाडांची वाढ होण्यासाठी, जे पीक लावलं आहे त्याची वाढ होण्यासाठी, चांगलं उत्पादन येण्यासाठी, दाणे जर भात पीक लावत आहे तर भात पिकामध्ये दाणे भरून येण्यासाठी जीवामृत यूज करतात। त्याच्यानंतर घनजीवामृत आच्छादन ते यूज करतात. त्याच्यानंतर सप्तधान्यकूर खत जे फवारणी केल्या जाते, कीड लागली असेल किंवा अजून काही जर रोग आला असेल तर त्यासाठी ते फवारणी केल्या जाते. बुरशीजन्य रोगासाठी त्याच्यावरही ते टाकाद्वारे पाण्यामध्ये पाणी टाकून, टाकामध्ये पाणी टाकून ते फवारणी करतात. या पद्धतीने पूर्ण ते नैसर्गिक पद्धतीने शेती करतात. मित्रांनो, तुम्ही रासायनिक शेती आणि नैसर्गिक शेतीमध्ये जर फरक केला तर आज आपण रासायनिक शेती करताना जर विचार केला 1 एकरसाठी, 1 एकरमध्ये जर आपण फवारणी करतो म्हटलं तर हजारो रुपये खर्च येते आणि नुसती एक फवारणी करून चालत नाही, तर खूप फवारण्या करावं लागते, तेव्हा कुठे ते कीड नियंत्रण हे ते होते, पण यामध्ये खूप खर्च होऊन जातो. तर नैसर्गिक शेतीमध्ये तसं नाहीये. नैसर्गिक शेतीमध्ये तुम्हाला काहीच नाही लागत, एक पैशाचाही खर्च नाहीये. तुम्हाला देशी गाईचं शेण लागते, गोमूत्र लागते, माती लागते, पाला पाचोळा लागतो, बेसन, तीळ, जे या सगळ्या गोष्टी, जे कडधान्य आहे, या सगळ्या गोष्टी जे लागतात त्याला खूप पैसे नाही लागत, फक्त मेहनत आहे बनवण्याची. पण रासायनिक शेतीमध्ये तसं नाही आहे. पण रासायनिक शेतीमध्ये आपण पैशाने आपण आपलं खत आणतो, फवारणी आणतो, फवारणी करतो, आपले हजारो रुपये खर्च होऊन जातात. पण जेव्हा उत्पादन येते, उत्पादन एवढं येते की उत्पादन जेव्हा येते त्यापेक्षा जास्त आपला खर्च झालेला राहतो. त्याच्यामुळे मग आपण म्हणतो की आपल्याला शेती परवडत नाही. कशी परवडणार आहे शेती जर तुमचं उत्पादन तुमच्या खर्चापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला काही प्रमाणात शेती परवडते. पण जर तुमचा खर्चच एवढा झालेला असेल आणि उत्पन्न ते तेवढंही नसेल निघालं किंवा थोडं जास्त जरी निघालं असेल, पण तरीही तुमची मेहनत आहे, तुमचे जे एवढे दिवस जे तुम्ही शेतावर मेहनत केली आहे त्या मानाने तुम्हाला उत्पन्न काहीच नाही मिळत. त्याच्यामुळे मग शेतकरी त्रस्त होतो, त्याला पैसा काहीच मिळत नाही, मग तो कर्जबाजारी होतो. आणि हे जे रासायनिक खतं तुम्ही घेता की तुमच्याजवळ प्रत्येक वेळेस पैसे नसते, मग तुम्ही सावकाराकडून कर्ज घेता किंवा बँकेकडून कर्ज घेता किंवा इकडून तिकडून कर्ज घेऊन तुम्ही शेतीमध्ये फवारणी करता, खत टाकता, पण तुमचं उत्पन्नच नाही निघालं तर तुम्ही कर्जबाजारी होता.
मग तुम्ही चिंतेत राहता आणि मग आत्महत्यासारखे प्रकार घडतात. पण नैसर्गिक शेतीमध्ये तसं नाही आहे. नैसर्गिक शेती करताना तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा विचार करायची गरज नाही आहे. तुम्हाला शेण भेटून जाते, तुम्हाला गोमूत्र मिळून जाते, ते फक्त करणं, ते जे क्रिया आहे ती करायची गरज आहे. जीवामृत म्हटलं तर जीवामृत जर बनवायचं आहे तर 1 एकरसाठी जर जीवामृत बनवायचं आहे तर 15 किलो गाईचं शेण, 15 किलो गोमूत्र, 1 किलो बेसन, पिंपळाच्या झाडाची माती किंवा वडाच्या झाडाची माती. माती अशी पाहिजे की ज्या मातीमध्ये रसायन पडलेलं नसावं. तर अशी माती आपल्याला झाडाच्या खाली मिळू शकते किंवा ज्या ठिकाणी कधी न ट्रॅक्टर गेला असेल ना कोणतं तिथे ट्रक गेला असेल तर अशा झाडाची माती. पण सगळ्यात चांगली माती ही पिंपळाच्या झाडाची माती म्हणा किंवा वडाच्या झाडाची माती, ती बेस्ट आहे. या सगळ्याचं मिश्रण करून 4-5 दिवस ठेवल्यानंतर त्याचं जीवामृत बनवून तुम्ही 200 लिटर पाण्यामध्ये टाकून ते तुम्ही शेतामध्ये टाकू शकता किंवा शेतामध्ये पीक असेल तर पाण्याद्वारे तुम्ही टाकू शकता. घनजीवामृत आच्छादन, गाईचं शेण घ्यायचं, शेणामध्ये त्याला वाळवायचं 8-10 दिवस. वाळवल्यानंतर त्याच्यामध्ये गोमूत्र जीवामृत टाकायचं. जीवामृत टाकल्यानंतर जीवामृत एवढंच टाकायचं की त्याचं गोळा बनेल, ते पातळ नाही झालं पाहिजे. आणि गोळा बनल्यानंतर ते सावलीमध्ये ठेवून त्याच्यावर ताडपत्री झाकून त्याच्या साईडनी पूर्ण गोटे ठेवायचे, 4-5 दिवस ठेवायचं. त्याच्यानंतर ते 4-5 दिवसानंतर काढल्यानंतर त्याला उन्हामध्ये असं पसरवायचं, पूर्ण पसरवल्यानंतर त्याला वाळू द्यायचं. वाळल्यानंतर ते जे आपलं चहासारखं बनल्यानंतर ते झाडाच्या बुंदा जो असते त्याच्यावर टाकायचं. सगळ्यात पहिले झाडावर आपला पालापाचोळा टाकायचा, त्याच्यावर ते घनजीवामृत आच्छादन टाकायचं. त्याच्यानंतर माती टाकून हे खत द्यायचं. तुम्हाला त्या झाडाला मोठ्या प्रमाणात फळं लागतं. त्यानंतर बुरशीजन्य रोग जर लागला असेल तर देशी गाईचं 4-5 दिवसाचं ताक, देशी गाईच्या दह्या दुधापासून जे दुधाचं दही करून जे ताक बनवलं जाते 4-5 दिवसाचा आंबट ताक, ते घेऊन 200 लिटर पाण्यामध्ये टाकून 1 एकरमध्ये तुम्ही फवारणी करू शकता जर तुमच्या शेतामध्ये बुरशीजन्य रोग लागला असेल तर.
त्याच्यानंतर सप्तधान्य कूर फवारणी, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य, मूग, हरभरा, गहू या पद्धतीचे, काळी उडीद आणि तीळ या सगळ्यांना हे सगळे कडधान्य एकत्र घेऊन पाण्यामध्ये 8-10 तास भिजवून त्याच्यानंतर मग एक स्वच्छ कपड्यामध्ये टाकून त्याला कोंब येईपर्यंत, कोंब आल्यानंतर ते पाण्यामध्ये भिजवून ते मग पाण्यातून काढून 8-10 तास झाल्यानंतर त्याला कपड्यामध्ये बांधल्यानंतर मग त्याला 2-3 दिवसामध्ये अंकुर फुटले म्हणजे कोंब आल्यानंतर त्याला म्हणजे बारीक करायचं. त्याच पद्धतीने तीळ, जे काळे तीळ आहे त्या काळे तिळालाही पाण्यामध्ये भिजू घातल्यानंतर त्यालाही त्याच पद्धतीने फक्त ते जे पाणी उरेल ते पाणी फेकायचं नाही, ते पाणी कामात येतं. तर या पद्धतीने तुम्ही जर फवारणी केली, त्याला पाण्यामध्ये 200 लिटर पाण्यामध्ये टाकून 2 घंटे त्याला भिजू टाकायचं, डावीकडून उजवीकडे घुमवायचं. जीवामृत बनवतानाही हाच प्रकार करायचा, 60-60 वेळा घुमवायचं डावीकडून उजवीकडे जीवामृत बनवतानाही आणि सप्तधान्यकूर फवारणी करतानाही हे डावीकडून उजवीकडे घुमवायचं. त्यानंतर जे फवारणीसाठी जे घन धान्यांकूर जे खत फवारणीसाठी बनते ते मग शेतामध्ये तुम्ही फवारणी करू शकता. यासाठी कोणता तुम्हाला खर्च लागत नाही, हे सगळं तर आपल्या घरीच बनते ना. मग नैसर्गिक शेतीतून जे उत्पादन मिळते ते तुमचं प्रॉफिटच आहे. तुम्ही खर्चच नाही केला तर जे तुमच्या शेतामध्ये जे उत्पादन होते ते तुमचं प्रॉफिटच आहे. म्हणून मित्रांनो, नंतर त्यांनी 15 वर्षापासून ते पूर्ण नैसर्गिक शेती करतात. त्यांना यासाठी राज्यस्तरीय शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार देण्यात. शेतकऱ्यांना सांगणं आहे की नैसर्गिक पद्धतीने शेती करा, जमिनीचा पोत चांगला राहतो, जमीन सुपीक राहते, जमिनीवर रासायनिक खत नाही पडत, त्याच्यामुळे जमिनीमधले जे उपयुक्त जीवाणू आहे जे आपल्या शेतीसाठी, जे आपल्या झाडांसाठी म्हणा किंवा जे काही आपण उत्पादन घेतो त्यासाठी ते चांगले म्हणजे फायदेशीर असतात. आपण युरिया DAP टाकून त्यांना आपण हे करून टाकतो. एक साधं उदाहरण आहे की जर समजून गांडूळ खतावर 2 युरियाचे दाणे टाकले तर गांडूळ मरून जातो, आपण तर ते जमिनीमध्ये टाकतो.
जे उपयुक्त जीवाणू आहे जमिनीसाठी किंवा आपल्या झाडांसाठी तेच आपण मारून टाकतो. म्हणून रासायनिक शेती न करता नैसर्गिक शेतीकडे जर आपण वळलो तर आपल्याला याच्यातून नक्कीच फायदा होईल. आणि हेच हेमंत फाटक यांनी प्रत्येक शेतकऱ्याला दाखवून दिलेलं आहे की नैसर्गिक पद्धतीने शेती तुम्ही करू शकता आणि चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता, लाखोचं उत्पादन तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे की हेमंत पाठकजींनी ज्या पद्धतीने 15 वर्षापासून शेती करत आहे आणि आजही करत आहे, त्याच पद्धतीने प्रत्येक शेतकऱ्यांनी करावी. नक्कीच याच्यातून तुम्हाला फायदा होईल. लाखो रुपयांचं कर्ज असते लोकांवर, त्यातून तुम्ही मुक्त व्हाल. आणि मेन म्हणजे जे नाही म्हटलं तरी प्रत्येक शेतकरी हा चिंतातूर असतोच, पीक येईल नाही येईल, नैसर्गिक आपत्ती. या पद्धतीने शेती कराल तर तुमचं नुकसान खूप कमी होईल, नाहीच्या बरोबरीने होईल आणि तुमचं उत्पादन चांगलं होईल. तर हेमंत पाठकजींनी एक आदर्श ठेवला आहे की शेतकऱ्यांपुढे, तुमच्या पुढे एक आदर्श ठेवला आहे की नैसर्गिक पद्धतीनेही आपण शेती करू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ येतील आणि ऑल नोटिफिकेशनला ऑलला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. फेसबुक, इंस्टाग्रामवर असाल तर फॉलो करा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.